नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर कशा आहात तुम्ही? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. तर चला करूया मस्तपैकी आज छान दिवसाची सुरुवात. सगळी कामं करून झालेली आहेत, यश गेलेला आहे, तर आज सुट्टी आहे त्याला, तर तो खेळायला गेलेला आहे. तर त्याच्यानंतर कपडे वगैरे झाली, म्हणजे सकाळची कामं वगैरे करून झालेली आहेत सगळी. त्याच्यानंतर कपडे वगैरे धुतले, कपडेसुद्धा पाणी निघालं आणि मग मी इथे वाळत घालण्यासाठी आलेली आहे गॅलरीमध्ये, कारण गॅलरीच आहे इथे, काही फ्लॅट वगैरे सिस्टम असते, मग त्याच्यामुळे फ्लॅटमध्येच तिथले तिथेच राहावं लागतं. आणि मग आपली कामंही घरातल्या घरातच असतात सगळी. तर कामं वगैरे करून झाली, कपडे वगैरे वाळत घातलेली आहेत. मग आता घरातली साफसफाई तुम्हाला तर माहीतच आहे, सकाळी खूप असा पसारा असतो, तर दिवसभर काही जास्त कामं नसतात, पण सकाळी सकाळी भरपूर अशी कामं असतात. कारण स्कूलमध्ये तो जावो की ना जावो, घरात असा खूप पसारा पडलेला असतो. कपडे सगळे इकडे तिकडे इकडे तिकडे कपडे सगळे ठेवलेले असतात, तर ते सगळे व्यवस्थित उचलून वगैरे ठेवावे लागतात. तर सगळ्या कपड्यांच्या घड्या वगैरे करून घेतलेले आहेत. कालचे वाळलेले कपडे, काही कपडे काढले होते आणि काही नव्हते काढले, तर ते काढून घेतले आणि छानपैकी घडी करून मी ते कपाटामध्ये ठेवून देते. त्याच्यानंतर सगळी पूसपास वगैरे करून घेतलेली आहे, सोफा वगैरे व्यवस्थित करून घेतला. त्याच्यानंतर आता यश आलेला आहे. आता वाजतायत 9:30 10 वाजतायत. तो ग्राउंडवर गेला होता, त्याला कधी हॉलिडे असला स्कूलमध्ये तर तो ग्राउंडवर क्रिकेट वगैरे फुटबॉल खेळण्यासाठी जातो. सोसायटीतले त्याचे काही फ्रेंड वगैरे आहेत त्यांच्यासोबत जात असतो तो, स्कूलमधले सुद्धा आहेत. तर ठीक आहे, मुलांना असं काहीतरी ॲक्टिव्हिटी आपण करू द्यायला पाहिजे. आता मोठाही झालेला आहे, तर आधी होता तर घरी खेळत होता इथे सोसायटीमध्ये. तर सगळं आवरून झालेलं आहे. त्याच्यानंतर केस वगैरे धुतले आणि मग मार्केटला गेली होती, थोडं काम होतं. त्याच्यानंतर इथे छानपैकी लग्न पंक्तीत बनवतात तसा मठ्ठा बनवून घेतलेला आहे. हिरवी मिरची घ्यायची आहे, जिरं घ्यायचं आहे, अद्रक घ्यायचं आहे, कोथिंबीर घ्यायची, हे सगळं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं ओवा घ्यायचा, ते ताकामध्ये टाकून घ्यायचं आहे म्हणजेच, आणि नंतर त्याच्यामध्ये सेंधव मीठ टाकायचं आहे आणि दळलेली साखर टाकून घ्यायची आहे, कोथिंबीर टाकायची, थोडा पुदिना कट करून टाकायचा आहे त्याच्यामध्ये, आणि वरून मस्त छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर वरून थोडीशी रायता बुंदी वगैरे टाकून घ्यायची आहे आणि सगळं मस्तपैकी मिक्स करायचं आणि थंड करण्यासाठी ठेवायचं, किंवा मग याच्यात तुम्ही बर्फ वगैरे टाकू शकता जर लगेच प्यायचं असेल तर. मी आता हे थंड करण्यासाठी ठेवून देते. अगदी छान असा मठ्ठा तयार झाला होता आणि इतकी गरमी आहे आमच्याकडे, तरी एकचदा पाऊस पडला, अजून तरी पाऊस पडलेला नाही आहे. तर छानपैकी आता मी इथे उडदाच्या डाळीचं घुटं बनवत आहे.
तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, खूप टेस्टी लागतं ते. खोबरं आणि कांदा हे असं वाटून घ्यायचं आहे. खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि त्याच्यात कोथिंबीर वगैरे असं टाकून वाटायचं. पण बघा असं सुद्धा होतं कधी कधी. मी ते टाकलं आणि अगदी नॉर्मल पाणी टाकलं तर सगळं पाणी उडालेलं आहे माझ्यावर आणि पूर्ण किचनसुद्धा परत घाण झालं. इतकं स्वच्छ केलेलं होतं सकाळी आधी, तर आता परत घाण झालेली आहे. तर सगळं पुसावं लागलं मला, डबल मेहनत होते अशा ह्याच्याने. तर कधी कधी होतं असं, तर सगळं उडालेलं ते. तर उडदाची डाळ घेतलेली आहे, काळी साल असते ती उडदाची डाळ घ्यायची आपल्याला. कुकरमध्येच बनवणार आहे मी, डायरेक्ट बनवणार आहे. हे बघा, कुकरमध्ये तेल टाकून घ्यायचं, जिरं टाकून घ्यायचं आहे. कांदा छानपैकी ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे टाकून घ्यायचे आणि जो वाटलेला मसाला आहे आपण तो टाकून घ्यायचा आहे वाटण. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला आणि धणा पावडर टाकून घेतलेली आहे आणि उडदाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, तीसुद्धा टाकायची आणि टोमॅटोसुद्धा कट करून टाकून घेतलेला आहे. हळद टाकायची आहे आपल्याला, लाल मिरची पावडर नाही टाकायची कारण हिरवी मिरची, कोथिंबीर आणि खोबरं आणि थोडासा कांदा हे सगळं म्हणजे असं थोडं वाटून पण घेतलं होतं आणि कांदा बारीक कट करून तेलातही टाकला. त्याच्यानंतर उडदाची डाळ धुवून टाकून द्यायची आहे आपल्याला आणि मीठ वगैरे टाकायचं आणि तुम्हाला ग्रेव्ही किती हवी त्यानुसार ठेवायचं पाणी आणि झाकण वगैरे बंद करून 3 व्हिसल करून घ्यायचं आहे. उडदाच्या डाळीचं घुटं म्हणजे अगदी छान डाळ अशी मॅश झाली पाहिजे, नाही जर झाली तर तुम्ही काढून रवीने तिला घोटू शकता. तर ते झालं, कुकर लावून दिला. त्याच्यानंतर मग चपाती वगैरे बनवून घेत आहे मी. आजच्या दिवसाचं हेच रुटीन म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी वगैरे शेअर करूया छानपैकी. उडदाच्या डाळीचं घुटं हे तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतं. ज्वारीची भाकर बाजरीची भाकरीसोबत अगदी गरमागरम खूप मस्त लागतं. नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा ही रेसिपी. त्याच्यानंतर किचन ओटा वगैरे सगळं पडलं होतं तेव्हाही पुसला आणि आता झाला स्वयंपाक, तर म्हणून म्हटलं चला सगळा किचन ओटा वगैरे परत पुसून घेत आहे मी. आज दिवसभरामध्ये नाही तरी म्हटलं मी 5-7 वेळा किचन ओटा साफ करून झालेला आहे सकाळपासून. परत परत घाण होतो आणि छोटा आहे ना तर सगळी कामं तिथेच करावी लागतात, तर त्याच्यामुळे तो परत परत घाण होतो आणि मग त्याला परत पुसावं लागतं. त्याच्यानंतर जी भांडी निघाली होती ती सुद्धा घासून घेत आहे मी लगेचच, कारण मग खूप भांडी जमा होते आणि तेवढी स्पेसही नाही आहे त्याच्यामुळे. आणि हे बघा, उडदाच्या डाळीचं घुटं मी आता इथे कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि खूप टेस्टी असं झालं होतं, इतकं आवडलं सगळ्यांना. तुम्ही हे भातासोबतही खाऊ शकता, प्लेन राईस बनवायचा, खूप टेस्टी लागतं हे, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने बनवलं जातं तेही मला सांगा. तर चला, आज बाकीचं बिझी रुटीन आहे आणि तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.